तर नमस्कार मंडळी, मी Atharva surve स्वागत करतो तुमचं एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आहे गणपती आगमनाचा. तर सगळी तयारी झालेली आहे आणि आता आपण चाललेलो आहोत पेणला गणपती आणायला. अं, तो सगळं म्हणजे आपलं जे डेकोरेशन वगैरे आहे ते पण ऑलमोस्ट सगळं डन झालेलं आहे. फक्त काही गोष्टी आहेत त्या अं, गणपती जेव्हा आपण म- मकरात बसवू तेव्हा हे करायचे आहेत, लावायचे आहेत. आणि आता वाजलेत अं, तसे सव्वा दोन, दोनचं टायमिंग होतं निघायचं. तर आता दहा पंधरा मिनटं पुढे मागे होतातच नेहमी. तर आता निघू आम्ही थोड्या वेळात. तर इकडून आम्ही जाणार आहोत. अं, आम- आम्ही इथून एक सहा जण आहोत. अं, अनिकेत दादा, पप्पा, श- यज्ञेश, आकाश दादा, श्रावणी. आणि आ- इकडून आम्ही जाणार पहिले आकाश दादाला पिक करणार आणि तिकडनं जाणार थेट डायरेक्ट पेणला गणपती आणायला. तर बाकीचे अपडेट्स मी तुम्हाला देतच राहीन. तर मंडळी, आता आम्ही आलोय गाडीत आणि आता इकडनं थेट जाणार आम्ही आकाश दादा पिक करणार आणि पुढे जाणार ते डायरेक्ट थेट पेणला. तर ॲक्च्युली यावर्षीची जी मूर्ती आहे ती एकदमच युनिक आहे. ज्या मागच्या वर्षीच्या जेवढ्या मूर्ती आहेत त्यापेक्षा युनिक आहे आणि थोडीशी हाईटला जास्त आहे. त्यामुळे ही आम्ही जाणार होतो गणपती आणायला टेम्पोतून. तर अ, आज विषय असा झाला की टेम्पो काही कारणास्तव कॅन्सल करावा लागला, म, क- झाला तो. आणि आता आम्ही चाललोय गाडीने. पण त्यातही जुगाड आम्ही असा केलाय की ज्या अर्टिगाच्या ज्या मधल्या दोन सीट असतात ना, त्या आम्ही काढून ठेवलेत. तुम्हाला दाखवेन काय जुगाड केलाय तो, तो पुढे बघतच राहा. आता इकडे आलेत पप्पा. तर आता आता यज्ञेश आणि श्रावणी पुढे आहेत, आपण त्यांना पिक करूया. अ, गेटच्या इथे आहेत, कारण की आता पाऊस होता. आता आपण त्यांना पिक करूया. चला, बाकीचे अपडेट तुम्हाला देत राहील. तर मंडळी, आता आम्ही थांबलो इकडे प्रशांत कॉर्नरला अ, मिठाई घेण्यासाठी. आम्ही दरवर्षी तिकडे ते मूर्तिकार आहेत, त्यांना आम्ही मिठाई देतो अ, आमच्याकडून स्वखुशीने. तर पप्पा गेलेत आणायला, कारण की पप्पा इकडे पुढे बसलेत आणि त्यांनी चपला घातलेल्या, त्यामुळे ते गेलेत. आणि बाकी सगळे मा- मागे बसलेत ना, त्यांनी चपला काढून बसलेले आहेत, कारण की ते बसावंच लागणार आहे तर चपला काढून. हे बघा कोण कोण आहे बघा, मागे बघू शकता. तर मंडळी, अं, तीस ते चाळीस मिनिटाच्या ट्रॅफिक नंतर आता आम्ही बसलोय पण मुंबई गोवा हायवेला, म्हणजे अं, कामोठेपर्यंत ना अं, तुर्भे वगैरे सोडलं ना, त्याच्यानंतर थोडंसं ट्रॅफिक लागलं, त्याच्यात आमचे तीस ते चाळीस मिनिटं गेली. आणि आता आलोय C N G top up करायला, जेणेकरून आपल्याला जर ट्रॅफिक लागलं तर पुढे हे करायला. हो, आता आम्ही पेणला पोहोचतच होतो आणि आम्हाला पुढे ट्रकमध्ये, टेम्पोमध्ये एक लालबागच्या राजाची मूर्ती दिसते. अ, केवढी सुबक अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे अ, आता आम्हाला इकडे पण लालबागच्या राजाचं दर्शन झालंय, आता आपला पण लालबागचा राजा आहे तिकडे. तर आपण पण आता आपल्या कारखान्याच्या इथे पोहोचतोच आहे.
हे बघा, बघू शकता कशी मूर्ती एकदम आहे, सुबक अशी मूर्ती आहे. छान असं हिला धोतर वगैरे घातलेलं आहे. चला आता आपण आपल्या इथे पोहोचूया. हे बघा, बघा कशी मूर्ती आहे. Ganpati bappa moraya. तर मंडळी आता आम्ही पोहोचलेलो.
चला चला चला, बस तू चल, तू चल.
अशी घाबरवू नको श्रावणी.
चल चल चल.
कारखान्यात पोहोचलेलो. ऍक्च्युली ना इकडे I think यांचा अं, बाजाराचा वार आहे, त्यामुळे इकडे भरपूर सध्या गर्दी आहे. तर पप्पा इकडे आहेत. तर आता आपली मोरया.
गणपती bappa moraya.
तर आपली मूर्ती बघूया. योगेश दादा कुठे आहे बघूया आपण. त्यां- थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे एक अजून एक lalbaughcha rajaची मूर्ती आहे. हे बघा आपण आता आलेलो आहे आणि मस्तपैकी एक lalbaughcha rajaची मूर्ती आहे. हे बघा केवढी मोठी मूर्ती आहे. मोस्ट ऑफ सगळ्या अं, ज्या मूर्त्या आहेत त्या आता लोकांनी घेऊन पण गेलेत आणि त्या अं, ह्याला पण गेलेल्या आहेत बाहेर.
ए दादा, तुझ्या चॅनलचं नाव काय आहे?
हा, माझ्या चॅनलचं नाव Atharva surve.
Atharva Surve.
हम्म. हम्म. हे बघा इकडे पप्पा आहेत. हे बघा,
Fan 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 fan
हे बघा लहान मुलं आपले
fan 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 fan.
बघू शकता.
अरे कुठे कुठे गेला?
या आपण आपला गणपती बघूया, जरा शोधूया कुठे ठेवला.
ए राजदादा.
बघू शकता आता एक गणपती मूर्ती आली. अं,
गणपती bappa
ती तिच्या वरती चालले. Ganpati bappa moraya, मोरया.
काय केलं?
हा, हा, तू पुस रे त्याला.
आम्ही नाही लावलं.
तर आता आपण चाललोय कारखान्याच्या इकडे, म्हणजे जिकडे मोठे गणपती आहेत तिकडे. आणि पप्पा पण तिकडेच आहेत आणि योगेश दादा वगैरे पण तिकडेच आहेत. थोडंसं आता जरा पार्किंग मधून आपण बाहेर पडूया.
पाठी घ्या, पाठी घ्या, थोडी पाठी घ्या तुम्ही दोघ जण पण.
थांबा एक. तर आता आपण आलोय कारखान्यात आणि ही बघू शकता तुम्ही मूर्ती, की सुंदर lalbaughcha rajaची प्रतिकृती आहे. ही बघा. हा. हे हे म्हणजे डोळे तुम्ही इकडे जर बघाल ना तर एकदमच हे रिअल वाटतायत एकदम. योगेश दादा आलाय. चला आता या मूर्तीला टेम्पो मध्ये ठेवणार आहेत. एक मिनिट, आपण पप्पांना विचारूया ही कशी मूर्ती वाटते. पप्पा, तुम्हाला ही मूर्ती कशी वाटते?
और सुंदर सुबक एकदम लालबागचा राजाच असल्यासारखे, लालबागच्या राजाची प्रतिध्वनी आहे, प्रतिमूर्ती म्हटली तरी चालेल. खूप सुंदर, बघता क्षणी मन प्रसन्न झालं या मूर्तीला पाहताच.
पहिला पॅकिंग करतात जेणेकरून पावसात अ, पाणी वगैरे लागू नये.
हा. आणि आता ही जाणारी मूर्ती आहे, पंधरावी डिलिव्हरीची मूर्ती आहे, कळंबोलीला जाणारी मूर्ती आहे मंडळाची.
मंडळी, आता आपला सुर्वेंचा राजा हा रिव्हील होणार आहे. तुम्हाला त्याचं प- प्रथम दर्शन बघायला मिळणार आहे. तर आता गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्यांना कोण सांगायला आता केलेले गणपती मोजून कसा लावशील तू? घेऊन होता सोबत आणि हिरे भेटले पण आता इथे आपल्या मार्केटला. जास्त शिकलेलं असंच असतं. माझं असतं ते घेऊन लावून. आतमध्ये पिशवी आहे, आतमध्ये जा. इकडे, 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 इकडे.
तर मंडळी, आता आम्ही निघालोय इकडून पेणवरनं कारखान्यातून घरी जाण्यासाठी. तर हा बघा, हा इकडे आपला bappa बसलाय आणि हे यज्ञेश आणि अं, यज्ञेश इकडे आहे, श्रावणी पाठीमागे बसले सीटवरती, अनिकेत दादा इकडे आणि अं, आकाश दादा गाडी चालवतो आणि पप्पा पुढे बसलेले आहेत. तर ज्या काल ज्याप्रमाणे बोललो की आपली मूर्ती कशी आहे, अप्रतिम आणि अद्वितीय अशीच आपली मूर्ती आहे. तर तुम्हाला त्याचा अं, अजून म्हणजे घरी गेल्यावरती परत एकदा मी तुम्हाला ती अं, चांगल्या पद्धतीने रिव्हील करतो. आणि कारण की इकडे कसं आहे की दादासोबत अं, योगेश दादासोबत व्हिडिओ घ्यायला अं, मिळाला नाही, कारण की आता त्यांची सध्या गडबड चालू आहे. कारण की अं,
मंगलमूर्ती Ganpati bappa मंगलमूर्ती
मोरया, moraya, मोरया, Ganpati bappa
moraya, मोरया,
मंगल मूर्ती
Ganpati bappa मंगल मूर्ती
moraya, मोरया, moraya, मोरया,
Ganpati bappa मंगल मूर्ती Ganpati bappa
moraya. एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
गणपती bappa मूर्ती
मोरया.
Ganpati Bappa Morya. मंगल मूर्ती.
तर मंडळी, तुम्ही बघितलं असेल की आपल्या लालबागच्या राजाचं आपल्या घरी थाटामाटात आगमन झालेलं आहे. हा जो व्हिडिओ होता तो यज्ञेशने काढलेला आहे, कारण की आम्ही गणपतीवरती आणत होतो आणि तोच बोलला की मी व्हिडिओ काढतो म्हणून. तर त्याच्या त्याचे खूप खूप आभार. आणि जी आता त्याला आम्ही काय बोलतात ते मकरात बसवलेलं आहे आणि मकराची जी कामं होती, जी काही आम्हाला ते लावायचं वगैरे होतं, जे गणपती बसवल्यावर आम्ही लावणार होतो, ते आता सगळं पूर्ण झालेलं आहे. आणि मी तुम्हाला एक फायनल लुक दे दाखवतो आपल्या बाप्पाचं कसं झालं आहे ते डेकोरेशन आणि काय आपला राजा हा आपल्या मकरात कसा थाटामाटात बसलेला आहे हे तुम्हाला मी दाखवतो. एक मिनटं. तर मंडळी बघू शकता, आपला lalbaughcha raja हा त्याच्या मकरात थाटामाटात बसलेला आहे. हे बघा, इकडे नंदी महाराज आहेत आणि इकडे शंकराची पिंड आहे, बघू शकता. हुबेहूब लालबागच्या राजाची प्रतिकृती इकडे साकारलेली आहे.
नमः वासुदेव नमः माता पितृ नमः श्री लक्ष्मी नारायण नमः सर्वे देवेभ्यो नमः सर्वे ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्गुण द्वादशतानि नामानि श्रीसंदय कुलेरा विद्यारम्य प्रवेश नरगमे तथा संग्रामे संकटे देव विघ्न तथा शुक्लांबरं नरं नरंदाय सिद्धिविनायकम एकदन्तं सर्वगणं गजवक्रं चतुर्भुजं पाशाकुशं नरंदाय सिद्धिविनायकं श्री सिद्धिविनायकम आवायामी. आता या बोटाने त्याच्या कपाळाला आणि उजव्या पायाला गंध लावायचा. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. पायाला पण उजव्या पायाला पुष्पम समर्पयामी. जास्वंद असेल तर जास्वंदाला
आहे.
कपाळावर पण घाल आणि पायावर पण. हा ठेव. राहील.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
तर मंडळी, आपल्या bappa ची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये की ॲक्च्युली आज झालं असं की भटजीकांना झाला उशीर आणि त्यामुळे मग नंतर पूजेला पण आपला जरा थोडासा वेळ गेला, बट पूजा आपली झाली व्यवस्थित एकदम. तर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक नाही करत, पण यावेळी नक्की लाईक करा. तर.